Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीपणे enjoy करता मॅथ्स आणि सायन्स. आपण तुमचा अल्जेब्राचा लास्ट लेसन स्टार्ट केलेला आहे की ज्या लेसनचं नाव आहे Statistics आणि आज आपण जाणार आहोत तुमच्या प्रॅक्टिस सेट सेवन पॉईंट थ्रीकडे. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी प्रॅक्टिस सेट डायरेक्ट सुरू करत नाही, नेहमी त्याच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहे त्या क्लिअर करते. त्यामुळे तुम्ही छान छान कमेंट्स पण करतात की टीचर तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करतात आणि मग प्रॅक्टिस सेट, मग त्याच्यामुळे थोडासा वेळ पण लागतो. पण ठीक आहे, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर केल्याशिवाय मी पुढे जाणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. तर practice set seven point three जो आहे तो सुरू करण्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकामध्ये इन्क्लुझिव्ह मेथड आणि एक्सक्लुझिव्ह मेथड या दोन प्रकारच्या मेथड दिलेल्या आहे. बघा, तुम्हाला दिसते इन्क्लुझिव्ह मेथड. या इन्क्लुझिव्ह मेथडमध्ये काय दिलेलं आहे, एक ती डिस्क्रीट क्लासेस सुद्धा म्हणतात किंवा डिस्क्रीट मेथड सुद्धा म्हणतात. का म्हणतात याला? एक डाटा दिलेला आहे, रेंज ऑफ डाटा दिलेला आहे, six seven seven eight nine eleven eleven twelve thirteen thirteen हे सगळं खूप सारे दिलेलं आहे. इन this score म्हणजे सगळ्यांना वीस पैकी पेपर आहे, त्याच्यापैकी सगळ्यात जास्त मार्क कोणाला पडले आणि सगळ्यात कमी मार्क. तुम्हाला सगळ्यांना दिसतंय की सहा मार्क सगळ्यात कमी आहे आणि वीस मार्क काय आहे, सगळ्यात जास्त आहे. मग याच्यावरून काय करायचं, तुम्हाला फ्रिक्वेन्सी टेबल तयार करायचं आहे. मग आता या इन्क्लुझिव्ह मेथडमध्ये काय असतं बघा नक्की. आता या इन्क्लुझिव्ह मेथडमध्ये तुम्हाला चार्ट करण्याच्या अगोदर क्लास ठरवावा लागणार आहे. मग आता क्लास काय आहे बघा, क्लास तुम्हाला वेगवेगळे कन्सेप्ट आहेत समजून घ्या. म्हणजे जे ऑब्झर्वर आहे, क्लासची डेफिनेशन किंवा जे टर्म्स आहे तुम्हाला एकशे तुमचे वन हंड्रेड अँड सिक्स्टीन जे पेज आहे त्याच्यावरती हे तुम्हाला दिलेलं आहे बघा. क्लास, क्लास लिमिट आहे, फ्रिक्वेन्सी आहे. मग आता क्लास काय आहे? क्लास म्हणजे when the observation are divided into suitable groups then each groups is call as class. म्हणजे सुटेबल ग्रुप सहा ते दहा, दहा ते सोळा, सोळा ते असं, अशा पद्धतीने जेव्हा ग्रुपिंग केलं जात असतं, जे ऑब्झर्वेशन आहे त्याला आपण क्लास म्हणणार आहे. क्लास लिमिट म्हणजे the end the end values of classes are call as class limit. Upper class limit असतं आणि लोअर क्लास लिमिट म्हणजे सगळ्यात जास्तीत जास्त आणि कमीत कमी. ज्यावेळेस जास्तीत जास्त मार्क किती आहे वीस, कमीत कमी मार्क किती पडले सहा, म्हणजे अप्पर क्लास लिमिट किती आहे ट्वेंटी आणि लोअर क्लास लिमिट किती आहे सिक्स. आलं लक्षात तुम्हाला? क्लास लिमिट म्हणजे जे एंड व्हॅल्यूज आहे, शेवटच्या टोकाच्या व्हॅल्यू, त्याला आपण क्लास लिमिट म्हणणार आहे. त्यानंतर फ्रिक्वेन्सी किती वेळा आलेला आहे, वीस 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 मार्क किती जणांना आहे, सात सात किती आहे, बारा बारा मार्क किती जणांना आहे. The total number of observation into each class is call as the frequency. याला आपण काय म्हणणार आहोत, फ्रिक्वेन्सी. सो ह्या तीन कन्सेप्ट तुमच्या इथे छानपैकी क्लिअर झाला असेल. पुढे बघा, पुढे काय दिलेलं आहे, चौथी आणि पाचवी कन्सेप्ट पण दिलेली आहे, class width or class size or class interval. म्हणजे बघा, when continuous classes are given then difference between upper class limit and the lower class limit. म्हणजे तुम्हाला कंटिन्युअस क्लास दिलेला आहे, मग अप्पर सगळ्यात अप्पर क्लास लिमिट आणि लोअर क्लासमधला डिफरन्स किती आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, त्याला काय म्हणणार आहोत, क्लास विड्थ म्हणणार आहोत. समजा साधी गोष्ट आहे, फाय टू टेन Ten to fifteen, fifteen to twenty दिलेला आहे. मग सगळ्या यांच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स कितीचा दिसतो इथे? इथे तुम्हाला डिफरन्स दिसतोय फायचा. पाच ते दहामध्ये पाचचा डिफरन्स आहे, दहा ते पंधरामध्ये पण पाचचा, पंधरा ते वीसमध्ये पण पाचचा डिफरन्स आहे. म्हणजे इथे क्लास विड्थ किती झाली तुमची? फाय. सगळ्यांमध्ये डिफरन्स किती आला तुमचा इथे? फाय आला. म्हणून क्लास विड्थ, क्लास साईज किंवा क्लास इंटरवल कितीचा झाला तुमचा? फायचा. त्यानंतर पुढे बघा क्लास मार्क. आता बघा या क्लास मार्कमध्ये the average of the lower class limit and the upper class limit for a given class is known as the class mark. म्हणजे अप्पर क्लास लिमिट आणि लोअर क्लास लिमिट यांचं ॲव्हरेज काढून जे तुम्हाला मिळणार आहे. साधं एक्झाम्पल आहे, क्लास मार्कचा एक फॉर्म्युला पण तुम्हाला इथे दिलेला आहे बघा. क्लास मार्क, हां, क्लास मार्कचा काय दिलेला आहे? फॉर्म्युला पण दिलेला आहे. काय? Upper class limit plus lower class limit divided by two. हां, अप्पर you U P लिहिते, हा अप्पर क्लास लिमिट, ओके, आणि लोअर क्लास लिमिट, लोअर हां क्लास लिमिट, हां यांची प्लस करायची आणि डिवायडेड बाय टू करायची आहे. आता साधा एक एक्झाम्पल दिले आहे इलेवन टू फिफ्टीन, याच्यामध्ये कसं काढणार तुम्ही? तुमचं अप्पर क्लास लिमिट आणि लो अप्पर किती आहे फिफ्टीन, लोअर किती आहे इलेवन, या दोघांची ॲडिशन किती आली, किती आली तुमची ट्वेंटी सिक्स. मग ट्वेंटी सिक्स डिवायडेड बाय जर टू केलं तर किती आन्सर येतं तुमचा? टू वन जा टू, हां, आणि टू थ्री जा सिक्स, सो थर्टीन. थर्टीन काय आलं तुमचं इथे? थर्टीन आलेलं आहे तुमचा क्लास मार्क. म्हणजे अप्पर आणि लोअर क्लास लिमिट यांचा ॲव्हरेज काढायचा. ॲव्हरेज काढायचा म्हणजे आपण डिवायडेड बाय टू करत असतो, ठीक आहे. सो याला आपण क्लास मार्क म्हणणार आहे. सो या पाच महत्त्वाच्या कन्सेप्ट की ज्या तुमच्या पुस्तकामध्ये दिल्या होत्या त्या मी तुम्हाला समजावून सांगितल्या आहे. चला वळूया आपल्या इन्क्लुझिव्ह मेथडकडे. मग आता इन्क्लुझिव्ह मेथडमध्ये काय करत, त्याला डिसकंटिन्यू मेथडसुद्धा म्हणतात. कारण का बघा तिथे तुम्हाला पुस्तकामध्ये एक चार्ट दाखवलेला आहे, तुम्हाला ते मार्क्सचं बघा, सहा सगळ्यात जास्त, सगळ्यात कमी सहा मार्क्स आहे आणि सगळ्यात जास्त वीस मार्क आहे. मग याच्यामध्ये आपण क्लास, क्लास लिमिट ह्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर केल्या. मग याच्यामध्ये आपण काय करतोय, एक ठरवतोय काय सिक्स टू टेन, मग सिक्स टू टेन घेतलेला आहे. त्यानंतर डायरेक्ट इलेवन टू फिफ्टीन, मग तुम्हाला इलेवन टू फिफ्टीन घेतलं आणि फिफ्टीन नंतर सिक्स्टीन टू ट्वेंटी. मग इथे तुम्हाला दिसतंय का सहा ते दहा घेतले, हं पुढे दहा ते पंधरा घ्यायला पाहिजे होतं, नाही पण त्यांनी दहाचा आकडा सोडून दिला, अकरा ते पंधरा घेतला. पंधरा ते वीस घ्यायला पाहिजे होता, पण नाही, पंधरा ते वीस, पंधरा सोडून दिला सोळा ते, म्हणून ही काय आहे डिसकंटिन्यू मेथड, म्हणजे एक एक आकडा सोडलाय. तेच तुमचं जे ही इन्क्लुझिव्ह मेथड आहे. एक्सक्लुझिव्ह मेथडमध्ये काय असतं माहिती का, डिफरन्स दोघांमधला समजून घ्या. याच्यामध्ये समजा असं दिलं आहे, मग याच्यामध्ये पाच ते दहा दिलेले ना, तुमची जी दुसरी मेथड आहे, दुसरी मेथड कोणती आहे एक्सक्लुझिव्ह मेथड, याला कंटिन्युअस मेथड म्हणतात. कारण का इथे फाय टू टेन दिलंय, ten to fifteen, ten to fifteen दिलंय, fifteen to twenty, twenty to fifteen to twenty, twenty to twenty five, म्हणजे याच्यामध्ये कंटिन्युटी दिसते तुम्हाला, पाच ते दहा, दहा ते पंधरा, पंधरा ते वीस. याला तुम्ही काय म्हणणार, तुमची ही आहे एक्सक्लुझिव्ह मेथड. ही काय आहे एक्सक्लुझिव्ह मेथड आणि ही आहे तुमची इन्क्लुझिव्ह मेथड. ही काय आहे तुमची इन्क्लुझिव्ह मेथड. याला डिसकंटिन्युअस आणि याला कंटिन्युअस मेथड सुद्धा म्हणतात. आता याची गरज का पडली? ज्यावेळेस तुम्हाला मधल्या फिगर्स आहेत, ज्या तुम्ही पॉईंटमध्ये आहे, बारा पॉईंट पाच आहे, सहा पॉईंट, ह्या प्रकारच्या फिगर ज्यावेळेस दाखवण्याची गरज भासली त्यावेळेस ह्या मेथड काय आल्या, उदयाला आल्या. सो अशा पद्धतीने इन्क्लुझिव्ह मेथड, एक्सक्लुझिव्ह मेथड काय आहे या बेसिक कन्सेप्ट या लेसनमधल्या तुमच्या छानपैकी क्लिअर केल्या आहे. या तुमच्या कन्सेप्ट अजून क्लिअर होतील ज्यावेळेस आपण practice set seven point three तुमचा घेणार आहोत. तर फटाफट सुरू करूया आपल्या प्रॅक्टिस सेटला, म्हणजे तुमचा वेळही जाणार नाही आणि तुम्हाला त्या मेथड तुमच्या डायरेक्टली व्यवस्थित आपण प्रॅक्टिकली ज्यावेळेस एक्झाम्पल घेणार आहोत त्यावेळेस तुमच्या ह्या ज्या मेथड्स आहेत त्या डिटेलमध्ये क्लिअर होणार आहे. सो चला वळूया आपल्या प्रॅक्टिस सेट सेवन पॉईंट थ्रीकडे. स्टुडंट, हा आहे तुमचा practice set seven point three. तर फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, काय म्हणतात? For a class interval twenty to twenty five write the lower class limit and upper class limit. किती सोपा प्रश्न आहे. मग आता आपल्याला लोअर कोणता आणि अप्पर कोणता त्याच्या शब्दाच लपलेला आहे. लोअर म्हणजे खालचा आणि अप्पर म्हणजे वरचा. मग आता लोअर क्लास लिमिट लिहूया. लोअर क्लास लिमिट फॉर कशासाठी लिहितो आहे? For interval twenty to twenty five. For interval twenty to twenty five याचा आपल्याला काय करायचं आहे? Lower class limit. याचाच आपल्याला काय लिहायचं आहे? Upper class limit. बघा, दोन मार्काला इतका सोपा प्रश्न तुम्हाला कधी कुठे बघायला मिळणार नाही. Upper class limit for interval for interval twenty to twenty five किती सोपा आहे. हं, लोअर कोणता आणि अप्पर कोणता. मग ट्वेंटी टू ट्वेंटी फायमध्ये लोअर म्हणजे छोटी संख्या कोणती आहे? ट्वेंटी, म्हणजे लोअर क्लास लिमिट काय झाला? ट्वेंटी. आणि अप्पर मोठी संख्या कोणती आहे? Twenty five. Upper class limit काय झाला तुमचा? ट्वेंटी फाय झाला. साधं सिंपल. क्लिअर सगळ्यांना? पहिला प्रश्न आपला इथे क्लिअर झालेला आहे. ठीक आहे, चला बघूया आपला नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन तर पहिल्या प्रश्नापेक्षा खूप सोपा आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? Find the class mark of class thirty five to forty. Thirty five to forty याचा क्लास मार्क काढायचा आहे. मग क्लास मार्कचा मगाशी तुम्हाला मी फार फॉर्म्युला सांगितला. क्लास मार्कचा एक फॉर्म्युला आहे, सोपा आहे, फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. Upper class limit plus lower class limit divided by two, हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. मग फॉर्म्युला लिहून घेऊया. Upper class limit okay D plus lower class limit. हां, अप्पर आणि लोअर क्लास लिमिट आहे यांचे ॲडिशन करायचे आहे आपल्याला आणि काय करायचं? डिव्हायडेड बाय टू करायचं आहे. मग आता तुम्हाला कशाचा काढायचा आहे? थर्टी फाय आणि फोर्टी. मग थर्टी फायचं अप्पर क्लास लिमिट काय आहे रे? फोर्टी, हां मोठी संख्या, आणि लोअर काय आहे? थर्टी फाय लिहिलं, डिव्हायडेड बाय टू करूया. मग या दोघांची ॲडिशन किती आली? Seventy five upon two. मग सेवन्टी फाय अपॉन टू इथे आपण कॅल्क्युलेशन करून घेऊया आणि क्लास मार्क मिळून जाईल. मग seventy five divided by two करून घ्या. टू थ्री जा सिक्स आले.
नंतर फोर्टीन फिफ्टीनपेक्षा छोटा नंबर टू सेवन जा फोर्टीन ना, फोर्टीन आला, एक उरला म्हणजे किती येईल इथे पॉईंट येईल. आणि टेन किती नंबरला येतो टू फाय जा म्हणजे थर्टी सेवन पॉईंट फाय. म्हणजे टूने जर आपण सेवन्टी फायला जर डिव्हाइड केलं तर आन्सर किती येतं थर्टी सेवन पॉईंट फाय. म्हणजे तुमचं क्लास लिमिट किती आलेलं आहे थर्टी सेवन पॉईंट फाय. मग तुम्ही सॉरी क्लास मार्क विचारलं ना तुम्हाला, किती सोपं आहे क्लास मार्क काढणं. क्लास मार्क जे आहे ते अप्पर क्लास लिमिट आणि लोअर क्लास लिमिट यांची ॲडिशन करायची आणि त्याला डिव्हायडेड बाय टू करायचं, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. छानपैकी दोन मार्काला किती सोपं आहे, दोघांची बेरीज करायची डिव्हायडेड बाय टू, एवढंच फॉर्म्युला लिहायचा. ठीक आहे, सोपं आहे, सगळ्यांना येईल. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन. स्टुडंट आपण बघणार आहोत आपला थर्ड क्वेश्चन. पहिला आणि सेकंड, फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन खूप सिम्पल होता. आता आपण जाणार आहोत आपल्या थर्ड क्वेश्चनकडे. थर्ड क्वेश्चन काय दिलं आहे, if a class mark is ten and class width is six, find the class. आता तुम्हाला ह्या ज्या क्लास मार्क काय आहे, क्लास विड्थ काय आहे, या टर्म ऑलरेडी मी क्लिअर केलेल्या आहे. तर आता आपण काय करूया, ह्या एक्झाम्पलमध्ये गिवन लिहून घेऊया. दोन मार्कचं सोपं एक्झाम्पल आहे. काय दिलेलं आहे त्यांनी आपल्याला, क्लास मार्क दिलेला आहे. क्लास मार्क किती दिलेला आहे तुम्हाला, टेन दिलेला आहे. अजून काय दिले आहे तुम्हाला, क्लास विड्थ पण दिलेली आहे. क्लास विड्थ ती किती दिलेली आहे, सिक्स दिलेली आहे. आता आपल्याला यूज करायचा आहे क्लास मार्क. आता पहिले काय करूया आपण, क्लास मार्क फाइंड करूया. आता क्लास मार्कचा मी अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला फॉर्म्युला सांगितला, upper class limit plus lower class limit divided by two. मग आपण काय करूया, फॉर्म्युला लिहून घेऊया. Upper class limit plus lower class limit divided by two, divided by two. आता क्लास मार्क तर माहिती आहे, अप्पर क्लास आणि लोअर क्लास लिमिट आपल्याला माहिती नाहीये, मग आपण ते काहीतरी मानून घेऊया. Let upper class limit A माना, बी माना, ए टू झेड मधलं कुठलं अक्षर माना, किंवा एक्स माना किंवा वाय माना, तुम्हाला जे मानायचं ते मानणार आहे. मग आपण काय करूया, let upper class limit, upper class limit काय करूया इथे एक्स वन मानूया, एक्स वन किंवा एक्स मानूया, ठीक आहे, एक्स मानूया, हां लेट. आणि जे लोअर क्लास लिमिट आहे, लोअर क्लास लिमिट आहे ते काय मानूया, वाय मानूया. तुम्हाला कुठलं ए टू झेड मधलं कुठलं अक्षर यूज केलं तरी चालणार आहे. सो क्लास मार्क किती दिलेला आहे त्यांनी, टेन, म्हणून ते टेन लिहून घेतलं. अप्पर क्लास लिमिट किती आहे तुमचं, एक्स आहे. लोअर क्लास लिमिट काय आहे, वाय, डिवायडेड बाय टू. मग आता इथे एक इक्वेशन तयार होणार आहे. काय, हा जो टू आहे इकडे डिवाइडला आहे, इकडे जाताना काय होईल, तो मल्टिप्लायला बरोबर चिन्हाच्या इकडे जाईल. किती झाला तुमचा, टेन टू जा twenty, twenty is equal to x plus y. इथे आपलं एक इक्वेशन तयार होतं, त्याला आपण इक्वेशन नंबर वन नाव देऊया. ठीक आहे, हे झालं क्लास मार्क विषयी एक इक्वेशन तयार केलं. त्यानंतर आपण जाणार आहोत क्लास विड्थकडे. ओके, क्लास विड्थकडे जाणार आहोत. मग त्याच्यामध्ये पण काय असतं, क्लास विड्थचा फॉर्म्युला तुम्हाला सगळ्यांना आहे, upper class limit minus lower class limit. Okay, upper class लिमिटमधून आपण लोअर क्लास लिमिट मायनस करणार आहोत, मायनस लोअर क्लास लिमिट हे मायनस करणार आहोत. ओके, मग क्लास विड्थ किती दिली आहे रे तुम्हाला? सिक्स दिलेली आहे. अप्पर क्लास लिमिट काय मांडलं तुमचं? X minus lower class limit काय आहे? वाय. इथे दोन इक्वेशन मिळाले, इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू. आता आपण काय करूया, याची ॲडिशन करूया. Add add equation number one plus equation number two यांची आपण ॲडिशन करणार आहे. इक्वेशन नंबर वन काय आहे तुमचं? एक्स प्लस वाय. हे आपण शिकलो आहोत ना अगोदर अगदी सुरुवातीच्या लेसनमध्ये, येत्या लक्षात? खूप सिम्पल आहे. आणि x minus y, x minus y is equal to six. Addition केल्यानंतर कुठलेही चिन्ह बदलत नाही. हा plus y minus y cancel झाला, एक्स एक्स टू एक्स झाले आणि ट्वेंटी प्लस सिक्स काय झाले तुमचे? Twenty six. मग एक्सची व्हॅल्यू किती आली रे तुमची? किती आली एक्सची value? Therefore x is equal to, हा टू इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा? डिवाइडला जाईल. सो टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स. सो एक्सची व्हॅल्यू तुम्हाला मिळाली आहे थ्री. म्हणजे एक्सची व्हॅल्यू थ्री थर्टीन मिळाली. एक्सची व्हॅल्यू थर्टीन मिळाली म्हणजे काय मिळालं तुम्हाला? Upper class limit. काय मिळालं इथे? Upper class limit. एक एक्स आपण कशाला मांडलं? अप्पर क्लास लिमिटला आपण एक्स गृहीत केलं होतं, लेट केलं होतं. सो अप्पर क्लास लिमिटची व्हॅल्यू आपल्याला इथे अशा पद्धतीने मिळालेली आहे. आता लोअर क्लास लिमिट शोधायचंय. ही व्हॅल्यू कुठल्याही एका इक्वेशनमध्ये टाका, इक्वेशन नंबर वनमध्ये टाका किंवा टूमध्ये. So putting putting x is equal to thirteen in equation number in equation number one, वनमध्ये टाकूया. इक्वेशन नंबर वन काय आहे? X plus y is equal to twenty, याच्यामध्ये आपण टाकलं. ठीक आहे. सो एक्सची व्हॅल्यू मिळाली thirteen plus y is equal to twenty. वायची value easily मिळेल ना तुम्हाला? हा इकडे प्लस थर्टीन आहे, इकडे जाताना तुमचा मायनस थर्टीन झाला. सो वाय किती मिळाला तुम्हाला? वीसमधून तेरा गेले सात. म्हणजे वाय म्हणजे काय मांडला होता आपण? लोअर क्लास लिमिट वाय मांडला होता, म्हणजे लोअर क्लास लिमिट पण मिळालेलं आपल्याला किती? सेवन. लोअर क्लास लिमिट हे पण मिळालं, किती आलं तुमचं? सेवन आलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर इथे मिळालेलं आहे. अप्पर क्लास लिमिट आणि लोअर क्लास लिमिट हे किती आलेलं आहे? सेवन थर्टीन. काय सांगितलं होतं? Find the class. मग तुम्ही काय लिहिणार? Class is equal to seven dash thirteen. हा झाला, हे झालं तुमचं लोअर क्लास लिमिट, हे झालं तुमचं अप्पर क्लास लिमिट. किती सोपं आहे, समजलं सगळ्यांना? ह्या पद्धतीने तुम्हाला दिलं असेल तर upper class limit, lower class limit, A to झेडमधलं कुठलंही अक्षर मानायचं आहे. क्लास मार्कचा फॉर्म्युला माहिती सगळ्यांना, upper class limit divided by lower class limit upon two. त्याच्यानंतर हे सगळं लिहायचं इक्वेशन नंबर वन. त्यानंतर विड्थचं upper class limit minus lower class limit याचं पण इक्वेशन तयार केलं, दोघांची ॲडिशन केली, एक्सची व्हॅल्यू आली, ती इक्वेशन नंबर वनमध्ये टाकली आणि आपल्याला वायची व्हॅल्यूसुद्धा मिळालेली आहे. सो अशा पद्धतीने आपला थर्ड क्वेश्चन पण इथे झालेला आहे. Let's move to the fourth question. Student, next question जो आहे तुम्हाला अशा पद्धतीने इथे दिलेला आहे. एक फ्रिक्वेन्सी टेबल दिलेला आहे, क्लास एज, इथे काय आहे तुम्हाला हे क्लासेसचं एज दिलेलं आहे, टॅली मार्क्स दिलेले आहे, फ्रिक्वेन्सी नंबर ऑफ स्टुडंट्स पण तिथे दिलेले आहे. मग आता इथे काय करायचं आहे आपल्याला, ही मधली जी व्हॅल्यू आहे, तुम्हाला इथे बॉक्स दिलेले आहे, या बॉक्समधली व्हॅल्यूज तुम्हाला इथे विचारलेली आहे, याच्यामध्ये किती आहे. मग आता साधी गोष्ट आहे, पहिली व्हॅल्यू किती येणार आहे? वन टू, हे मोजा तुमचं वन टू थ्री आणि फोर. टॅली मार्क्सच्या तुम्हाला खुणांचं माहिती आहे, हे चार आणि आडवी जी असते ती पण मोजायची असते फाय. सो ह्या फाय झाले म्हणून इथं फ्रिक्वेन्सीमध्ये आपण फाय लिहिणार. ह्या फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, किती झाल्या तुमच्या? फोर्टीन झाल्या. आता हे माहिती नाही आपल्याला, हे काहीच नाही दिलेलं, इथे फक्त रिकामा बॉक्स दिलेला आहे, टॅली मार्क्सच्या खुणा पण दिलेल्या आहेत, त्या आपल्याला करायच्या आहे. ठीक आहे, त्यानंतर ह्या किती आहे? वन टू थ्री फोर, या फोर दिलेल्या आहे. मग आता याच्या इथे काय आहे, आपण काय करूया, एक्स मानूया. आणि आपल्याला जी टोटल फिगर ॲव्हरेज किती दिलेला आहे? Thirty five. मग आपण काय करूया, five plus fourteen plus x plus four is equal to thirty five. आपण असं जर केलं तर आपल्याला इथली व्हॅल्यू मिळणार आहे. इथली व्हॅल्यू मिळाली तर आपल्याला काय करणार आहे, टॅली मार्क्स हे करता येणार आहे. सो या सगळ्यांची ॲडिशन केली, फोर्टीन प्लस फाय फोर किती झाले तुमचे? एटीन. एटीन प्लस फाय किती झाले तुमचे? Twenty three. Twenty three plus x केलं is equal to thirty five. आणि आपण पुढे सोडवलं. मग एक्सची व्हॅल्यू कशी फाइंड करणार तुम्ही? देअरफोर हं हा ट्वेंटी थ्री इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा मायनस होणार आहे. Therefore x is equal to पस्तीसमधून तुमचे तेवीस मायनस केले, किती आले रे तुमचे? बारा आले. किती आले? एक्सची व्हॅल्यू तुम्हाला इथे बारा आली. म्हणजे आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर इथे मिळालेलं आहे. म्हणजे इथे काय येणार आहे तुमचं, ह्या बॉक्समध्ये बारा येणार आहे. मग बारा आल्यानंतर आपण ह्या टॅली मार्कच्या खुणा कशा पद्धतीने करणार, सगळ्यांना माहिती आहे. One two three four five six seven eight nine ten, पाच आणि पाच दहा झाले, पुढे दोन आणि ह्या टू झालं. किती मार्क्सला? याला तुम्हाला एक मार्क, याला तुम्हाला एक मार्क, असं दोन मार्कचा प्रश्न आहे किंवा तीन मार्कचा पण असू शकतो, कारण की तुम्हाला हे जर एम्प्टी बॉक्स अशा पद्धतीने दिले असतील तर तुमचा हा तीन किंवा चार मार्कचा प्रश्न हा आहे. सिम्पल क्वेश्चन होता. सो अशा पद्धतीने हा क्वेश्चन पण आपण इथे क्लिअर केलेला आहे. Let's move to the next question. Student, हा तुमचा क्वेश्चन नंबर फाय आहे. आता हे जे नंबर्स आहे ते मुद्दाम लिहून घेतलेले आहे. प्रश्न तुमच्यासमोर आहे. In a tree plantation project, म्हणजे हरित सेनेअंतर्गत झाडं लावायचे होते सगळीकडे. Certain school forty five student, पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी ह्या प्रोजेक्टमध्ये हा भाग घेतलेला आहे. मग तुम्ही इथे काय लक्षात ठेवायची, एक ट्रिक लक्षात ठेवायची, हे तुमचे जे अंक आहे ते टोटल किती असणार आहे, फोर्टी फाय. मोजून घ्या पाहिजे तुम्ही, ही ट्रिक लक्षात ठेवा आणि आपला फायनल आन्सर पण फोर्टी फाय आलं पाहिजे. मग हरित सेनेअंतर्गत ह्या सगळ्या पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. The record of tree planted इथे आपल्यासमोर आहे आणि आपल्याला फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबल हा तयार करायचा आहे. तर सगळ्यात पहिले कशा पद्धतीने करणार, तर आपल्याला इथे काय घ्यावं लागणार आहे, सगळ्यात डिस्ट्रीब्युशन टेबल तयार करण्यासाठी पहिलं लागतो आपल्याला क्लास लागत असतो, त्यानंतर पुढे आपल्याला टॅली मार्क्स करायचे असतात, टॅली मार्क्स म्हणजे ताळ्याच्या खुणा मराठीमध्ये, आणि तिसरं काय लागत असतं आपल्याला फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता, किती वेळा आलेला आहे फ्रिक्वेन्सी. सो या तीन गोष्टी लक्षात ठेवायचं तुम्ही डायरेक्ट आणि तीन मार्क्स इझिली तुम्ही मिळवू शकतात अशा पद्धतीने. हं, मस्त पेन्सिल स्केल घेऊन हे सगळं छानपैकी ड्रॉ करून घ्या. फ्रिक्वेन्सी ठीक आहे. मग क्लास कसा घेणार? आता त्यांनी आपल्याला काही सांगितलं एक्सक्लुझिव्ह मेथड वापरा, इन्क्लुझिव्ह काही नाही. साधं सोपं सांगते तुम्हाला. सगळ्यात छोटी संख्या कुठली आहे रे? टू दिसते का नाही? थ्री मला छोटी दिसते म्हणून मी इथे थ्री लिहिते. त्यानंतर पुढे काय आहे? फोर, फोर पण आहे. त्यानंतर फाय आहे आणि सगळ्यात मोठी संख्या कुठली? सेवन, सेवन आहे. मग थ्री फोर फाय सिक्स आणि सेवनपर्यंत मी लिहून घेतलं. इथे मी लाईन ड्रॉ करते म्हणजे कॅल्क्युलेशनला मला अडचण येणार नाही. येतं लक्षात? मी काय केलं, मी फ्रिक्वेन्सी टेबल तयार करायचं आहे. सगळ्यात छोट तीन झाडं कमीत कमी किती विद्यार्थ्यांनी लावले ते लिह लिहून घेतले आणि सगळ्यात जास्त सेवन लावलेले आहे, एट कुठे दिसत नाही आहे. सो अशा पद्धतीने हा टेबल मी तयार करून घेतला. आणि पुढे इथे काय, समेशन ऑफ या सगळ्यांची ॲडिशन एफ हां इथे आपल्याला आली पाहिजे. किती आली पाहिजे हे उत्तर माहिती, किती आलं पाहिजे आन्सर ऑलरेडी माहिती. किती विद्यार्थी आहे? फोर्टी फाय. या सगळ्यांची ॲडिशन मिळून फोर्टी फाय आली पाहिजे, हे तर फायनल आहे. ठीक आहे. मग आता थ्री बघा. आता हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये हा टेबल तयार केल्यानंतर पेन्सिल घ्यायचं आणि पेन्सिलने काय करायचं म्हणजे कॅल्क्युलेशनला इथे काय होतं, चुक चुकतं कुठे आपलं, आपल्याला काउंटिंग करत असताना चुकत असतो. आता तीन झाडं किती विद्यार्थ्यांनी लावलं आहे, डायरेक्ट मी कट करते. One two three four five six seven eight nine ten. दहा विद्यार्थ्यांनी काय वापरलेत, लावलेत तीन झाडं. मग फ्रिक्वेन्सी आपली टेन आलेली. परत एकदा मोजून बघा, one two three four five six seven eight nine ten. अजून थ्री राहिला नाही आहे. मग टेन कसं काढणार रे, टॅली मार्क्स कसे देणार? वन टू थ्री फोर आणि हे फाय. हां, आणि अजून पुढे अजून फाय काढायचे ना, one two three four five झाले की नाही तुमचे? हे झाले टॅली मार्क्स, पाच आणि पाच दहा झाले. पहिला आपला कॉलम तयार. चार झाडं किती जणांनी लावली चला मोजूया. One two three four five six seven eight nine ten आणि इलेवन. अकरा जणांनी लावलेले आहे. अकरा. परत परत मोजून घ्या कारण की चुकायला नको. फोर कुठे राहिले का बघ बरं. One two three four five six seven eight nine ten and eleven. ठीक आहे, इलेवन फ्रिक्वेन्सी आलेली आहे. इलेवन कसं ड्र टॅली मार्क्स काढणार? One two three four five, one two three four five, five पाच आणि पाच दहा आणि एक अकरा. ठीक आहे. आता पाच झाडं किती जणांनी लावलेत? One two three four five six seven eight nine ten eleven. अकरा जणांनी पाच झाडं लावलेले. परत इथे किती येणार? इलेवन. टॅली मार्क्स कसं करणार? One two three four five, one two three four five आणि अकरा म्हणजे अजून हा वन स्टँडिंग लाईन. ठीक आहे, पाच झाडांचं पण झालं. आता आपण सिक्सकडे, सिक्स बघा, one two three four five six seven, सात जणांनी सेवन, म्हणून इथे आपण सेवन घेतलं. ठीक आहे, सेवन कसं काढणार आहे? One two three four five, हे पाच झाले, पाच आणि दोन सात, सेवन काढलं. आता सेवन से सात झाडं किती जणांनी, हां त्याला डायरेक्ट गोल करते, one two three three four five आणि सिक्स, सहा जणांनी किती झाली? सेवन ट्रीज प्लांटेशन केलेलं आहे. आलं. सिक्स कसं काढणार? One two three four five आणि सिक्स. आता आपला आन्सर बरोबर आहे की नाही हे आपल्याला टॅली करावं लागेल. कधी टॅली करणार आपण, कसं? आता सगळे कट झालेलं आहे, या सगळ्यांची ॲडिशन फॉर्टी फाय येते का बघा. आता अकरा आणि अकरा यांची बेरीज किती? बावीस, बावीस आणि दहा किती झाले? बत्तीस. इथे ॲडिशन किती आली? थर्टी टू आली. या तिघांची ॲडिशन थर्टी थर्टी टू आली. आणि सहा आणि सहा बारा आणि एक तेरा, थर्टीन, यांची ॲडिशन किती आली? थर्टीन. यांची जर ॲडिशन केली तर माझी आन्सर किती? फॉर्टी फाय. म्हणजे आपला आन्सर एक्झॅक्टली काय आहे? राईट आहे. सो अशा पद्धतीने तुमचा हा पाचवा प्रश्न जो तीन मार्काला पेपरमध्ये विचारला जाईल, अशा पद्धतीने क्लास, टॅली मार्क्स आणि फ्रिक्वेन्सी एवढं लक्षात ठेवा. अप्पर सगळ्यात छोटं काय आहे ते वरती लिहायचं आणि लोअर जे सगळ्यात मोठं आहे ते अशा पद्धतीने जर तुम्हाला साधा फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबल आला, पुढचे जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने एक्सक्लुझिव्ह मेथड, इन्क्लुझिव्ह मेथड हे कशा पद्धतीने म्हणजे कंटिन्युअस डिसकंटिन्युअस मेथडने कसं सॉल्व्ह करायचं आहे आपण पुढं बघूया. कारण हा प्रॅक्टिस सेट तुमचा मोठा आहे, सेवन पॉईंट थ्री, एकूण दहा प्रश्न आहे. पहिले पाच प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे. I think तुम्हाला आउट ऑफ मार्क्स सगळ्या तुमच्या जो सिलेबस आहे ना सगळ्यात सोपा लेसन हा आहे. समजलं सगळ्यांना? समजलं असेल तर सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये तसं लिहा.